कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्याकरिता सामर्थ्य श्रमिक संघाची स्थापना करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक घनश्याम कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली याची स्थापना करण्यात आली आहे. सामर्थ्य श्रमिक संघ यांच्या नामफलकाचा अनावरण सोहळा आज संपन्न झाला. ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर आणि माजी नगरसेवक अशोक वैती यांच्या हस्ते नारळ वाढवून या नामफलकाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी समर्थ स्वामी संघाचे अनेक पदाधिकारीही उपस्थित होते. त्यानंतर कोरम मॉल येथील कार्यालयाचा देखील उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपाध्यक्ष रुपेश ठुकरुळ, सचिव दीपक पगारे, उपसचिव अवधूत यादव, सदस्य योगेश सिमेंदर, विशाल देवरस, महेश घाडीगावकर आणि इतर सदस्यही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवीन कार्यालय जे आहे त्या ठिकाणी कोरम मॉलमध्ये होतं. नेमकं काय श्रमिक संघामार्फत काम होणार आहे या कार्यालयात?
श्रमिक संघटना यांच्या माध्यमातून आज कोरम मॉलमध्ये आपण इथल्या नागरिक जे काही वर्कर आहेत त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने ही युनियन ह्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. ह्याच्या अगोदर देखील ह्या युनियनमध्ये बरेचशी कार्यकर्ते इतरही युनियनमधून आलेले आहेत. काही प्रश्न सुटत नव्हते हे समजल्यानंतर श्रमिक संघटना ह्यांच्या माध्यमातून आपण हे या ठिकाणी काम करणार आहोत. शिंदे साहेब हे देखील यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की एक चांगलं काम करा. काम करत असताना कुठल्याही प्रकारची तक्रार येता कामा नये. जे कर्मचारी आहेत त्यांची कर्मचाऱ्यांनी देखील आपले जे काही इथे नागरिक येतात खरेदीसाठी त्यांच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त कर्मचाऱ्यांचाच प्रश्न नाही तर जे कोण इथे नागरिक येणार आहेत त्यांची देखील काही तक्रारी असतील त्याकडे देखील लक्ष ठेवणार आहोत आम्ही लोक. आणि ह्या माध्यमातून घनश्याम कनसे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी काम करणार आहे. एक आपल्याच ठाण्यातली एक ही संघटना आहे, एखादी नाही तर मुंबई किंवा इथली असले त्यांना आपण जाऊन भेटणं आणि त्यांच्या तक्रारी सांगणं फार कठीण गोष्ट आहे. पण ठाण्यातनं एक संघटना तयार झालेली आहे, त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो, चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा देखील त्यांच्याकडे करतो. आणि कुठलेही जे कर्मचारी आहेत त्यांचे प्रश्न सोडवा, कुठलीही तक्रार नागरिकांची देखील कर्मचाऱ्यांसंदर्भात येऊ नये अशा प्रकारचे काम करा, अशा प्रकारच्या त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा.
तर अनेक राजकीय संघटनेचे पदाधिकारी देखील आज सामर्थ्य श्रमिक संघामध्ये एकवटलेले आहेत, त्यांच्याबरोबर काम करतात.
आता आपण पाहिलं असेल की जे काही संघटना इतर संघटनेचे पदाधिकारी ह्या ठिकाणी त्यांचे देखील काही प्रश्न होते ते आपण शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सोडवलेले आहेत. भविष्यामध्ये देखील अजूनही काही पुढचे प्रश्न असतील या ठिकाणी प्रताप सरनाईक, नरेश म्हस्के आहेत किंवा श्रीकांत शिंदे आहेत, ज्या ज्यावेळी आवश्यकता वाटेल जे काही प्रश्न आहेत कर्मचाऱ्यांच्या ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. आणि इतरही संघटनेचे आले त्यांना देखील विश्वास पटेल की एक चांगलं काम आपल्या ह्या ठिकाणी संघटनेच्या मार्फत होत आहे.